अजित पवारांनी खंडणी मागणाऱ्यांना थेट इशारा दिलाय. यापुढे खंडणी मागण्यामध्ये कुणाचं नाव आलं तर त्याला सोडणार नाही असा थेट इशारा अजित पवारांनी दिलाय. विकास कामांमध्ये कुणीही निधीचा गैरवापर केल्यास तेही सहन केलं जाणार नाही असाही सज्जड दम अजित पवारांनी दिलेला आहे. दोषी असेल तर कुणालाही सोडणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. तसंच विनाकारण कुणावरही कारवाई करणार नाही, कुणीही यामध्ये भरडला जाणार नाही याचीही काळजी घेणार असल्याचं बीडच्या दौऱ्यामध्ये अजित पवारांनी स्पष्ट केलं. बीडमधील परिस्थिती बदलणार असल्याचं सुद्धा अजित पवारांनी सांगितलं. अजित पवार आज बीडमध्ये दाखल झाले. आज जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे आणि तत्पूर्वी ते पक्ष कार्यालयामध्ये पोहोचलेले होते. यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना या सूचना दिल्या आहेत.
कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कुणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईल. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलंही मी अधिकारी पण बघणार आहेत, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं, मी भेदभाव करत नाही. कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे. त्याच्यामध्ये जर वेडेवाकडे प्रकार झाले तर मी सहन करणार नाही. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, मी जवळचा लांबचा असं काही बघणार नाही. हा जनतेचा पैसा आहे. मी आत्ताच माझ्या काही सहकाऱ्यांना सांगितलं, जनतेचा पैसा सत्कारणी लागला पाहिजे, तिथं कुठेही गडबड होता कामा नये. कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इथं रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कोणी वर रिव्हॉल्वर वाहून फिरेल त्याचं लायसन कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर हे तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर 12 बोर किंवा सिंगल बोर जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवली पाहिजे, तिथं त्याचा वापर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. हे जे रीळ वीळ तुमचे बनतात ना, ते पण मी खपून घेणार नाही. मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे.